शेतकरी मित्रांनो, pik vima संदर्भात मोठी अपडेट सर्वांनी अवश्य पहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. pik vima योजनेत शेतकऱ्यांना आतापर्यंत सर्वाधिक भरपाई देणारे स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि काढणी पश्चात नुकसान या बाबी अंतर्गत ट्रिगर्स मिळणारी नुकसान भरपाई बंद करून केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई देण्याचा घाट घातला जात आहे. तसेच शेतकऱ्यांसाठी 1 रुपयात पिकविमा बंद करून केंद्राने ठरवून दिल्याप्रमाणे खरीपासाठी 2%, रब्बीसाठी 1.5% आणि नगदी पिकांसाठी 5% हप्ता घ्यावा, असे निर्देश नुकत्याच झालेल्या बैठकीत देण्यात आले. 1 रुपयात विम्याची शेतकऱ्यांची मागणी नव्हतीच. राज्यात पंतप्रधान pik vima योजना 2016 पासून राबविण्यात येत आहे. pik vima योजनेत केंद्र शासनाने केवळ पीक कापणी प्रयोग आधारित उत्पादन ही विमा संरक्षणाची बाब अनिवार्य केली आहे. मात्र राज्य शासनाने भरपाई देण्यासाठी पीक कापणी प्रयोग आधारित उत्पादनासोबतच 4 बाबी ॲड ऑन कव्हर म्हणून स्वीकारल्या आहेत. त्यात प्रतिकूल हवामान घटकांमुळे पेरणी न होणे, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत झालेले नुकसान, काढणी पश्चात नुकसान, स्थानिक नैसर्गिक आपत्ती या बाबींचा समावेश आहे. राज्याने अनिवार्य व्यतिरिक्त स्वीकारलेल्या ॲड ऑन कव्हर्स या बाबीपैकी हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत झालेले नुकसान, स्थानिक नैसर्गिक आपत्ती या बाबींवर सुमारे 55% पेक्षा जास्त विमा अनुदान राज्य शासनास द्यावे लागले आहे, असे या बैठकीत सांगण्यात आले. पिकविम्याच्या बैठकीत योजनेत महत्त्वाचे बदल करण्याचा निर्णय झाला. पण मंत्रिमंडळ बैठकीत या बदलांविषयी काय निर्णय घेण्यात येतो हे पाहावे लागेल. मंत्रिमंडळाने हे पूर्ण बदल स्वीकारल्यास याचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसणार आहे. 1 रुपयात पिकविमा देण्याची शेतकऱ्यांची मागणीच नव्हती. त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांकडून त्यांच्या हिस्स्याचा हप्ता घ्यावा, पण नुकसान भरपाई देण्याचे सर्व कव्हर ट्रिगर कायम ठेवावे, अन्यथा pik vima योजना केवळ नावापुरती राहील, अशी प्रतिक्रिया शेतकरी आणि विमा अभ्यासकांनी व्यक्त केली. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.